स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या, मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे.
ज्यावेळेस माननीय राजसाहेब ठाकरे अधिकृत उमेदवार जाहीर करतील त्यानंतर तो अधिकृत उमेदवार असेल, त्यानंतर आमची पुणे शहराची जी संघटना आहे त्यांच्या मागे उभी राहील आणि त्यांच्यासोबत काम करेल.
तर ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की लोकसभेसाठी इच्छुकांनी कशी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. सगळ्याच पक्षांनी खरं तर तयारीला सुरुवात केली आहे. राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सरळ सरळ सामना होणार आहे, पण यामध्ये मनसे सुद्धा मागे नाहीये. मनसेनं सुद्धा मागच्या वर्षीपासून खरं तर पुणे लोकसभेसाठी चाचपणीला सुरुवात केली होती आणि आता तर जवळपास मनसेची यादीच तयार झाली आहे. म्हणजे पुणे लोकसभेसाठी जवळपास चार ते पाच जण इच्छुक असल्याचं समजतंय आणि लोकसभेचे जे प्रभारी आहे पुण्यासाठीचे त्यांनी राज ठाकरेंकडे ही यादी दिलेली आहे, ज्या यादीमध्ये अनेक महत्त्वाची नावं आहे, ज्यामध्ये वसंत मोरे मनसेचे फायर ब्रँड नेते म्हणून आपण त्यांना ओळखतो त्यांचं नाव आहे. त्याचबरोबर मनसेचे जे शहराध्यक्ष आहे साईनाथ बाबर यांचं सुद्धा नाव आहे, मनसेचे सरचिटणीस आहेत बाबू वागसकर त्यांचं नाव असल्याचं कळतंय आणि किशोर शिंदे, त्याचबरोबर सातपुते, अनेक अशी नावं आहेत. ही यादी खरं तर वाढताना आपल्याला दिसते आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या मतांवरनं विधानसभेचं गणित सुद्धा अवलंबून आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून राज ठाकरे नेमकं कोणाचं नाव पुढे करतात, कोण असणार पुणे लोकसभेचा उमेदवार हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
पुणे लोकसभेमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर सध्याचं सुरू असलेलं राजकारण म्हणजे दोन शिवसेना असतील, दोन राष्ट्रवादी असतील, भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, या सर्व पक्षांना पुणे लोकसभेमधील मतदारांनी आजमावून पाहिलेलं आहे. पण प्रत्येकाची भ्रमनिराशा या संपूर्ण पुणे लोकसभेमध्ये झालेली आहे. मला वाटतं की माननीय राजसाहेबांच्यावर लोकांचा विश्वास आहे आणि पुणे लोकसभेमध्ये नागरिकच माननीय राजसाहेबांच्या पाठीशी उभे राहतील आणि पुणे लोकसभेमध्ये मनसेचा खासदार निवडून येईल. आमचे जे उपसंघटक आहेत बाळाभाऊ शेडगे असतील किंवा अजय शिंदे असतील यांच्याकडे मी माझी इच्छा व्यक्त केली होती. माननीय राजसाहेबांपर्यंत आता मी अजूनपर्यंत मी काय बोललो नाही किंवा राजसाहेबांनी आम्हाला अजूनपर्यंत तशा काही सूचना केल्या नाही की लोकसभा लढवायला कोण कोण इच्छुक आहे त्याची नावं द्या म्हणून. त्यामुळं अजून अधिकृत असं माननीय राजसाहेबांपर्यंत कुठली मी इच्छा व्यक्त केलेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चालतो. जोपर्यंत माननीय राजसाहेब ठाकरे अधिकृत उमेदवारी जाहीर करतायत तोपर्यंत सर्वजण इच्छुक आहेत. ज्यावेळेस माननीय राजसाहेब ठाकरे अधिकृत उमेदवार जाहीर करतील त्यानंतर तो अधिकृत उमेदवार असेल, त्यानंतर आमची पुणे शहराची जी संघटना आहे त्यांच्या मागे उभी राहील आणि त्यांच्यासोबत काम करेल.
पुणे लोकसभेसाठी एकीकडे मनसेची यादी वाढताना आपल्याला दिसून येते, पण दुसरीकडे ग्रीन सिग्नल मात्र आपल्यालाच मिळणार असा दावा वसंत मोरे यांनी केलाय आणि याबाबत स्वतः शर्मिला ठाकरे आपल्याशी बोलल्यात असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्यामुळे वसंत मोरे नेमकं काय म्हणतायत ऐका.
शंभर टक्के मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला जो मॅसेज साहेबांपर्यंत, वहिनींपर्यंत, अमित साहेबांपर्यंत पोहोचवायचा आहे तो मी दिलेला आहे. आणि स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे. त्यामुळं माझी जे काय मला माझं म्हणणं मांडायचं होतं ती वहिनींपर्यंत किंवा अमित साहेबांपर्यंत पोहोचले, राजसाहेबांपर्यंत पोहोचले. मी राजसाहेबांना पण सांगितलेलं आहे की मी पुणे लोकसभेमधून इच्छुक आहे. मला नाही वाटत की स्पर्धा होईल म्हणून. एक दिवशीच साहेबांनी घेऊन बसवलं तर मला वाटतं की अगदी पहिल्या दिवसापासून मी इच्छुक आहे. हे माझ्या नावाला अनुमती द्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि तसं वास्तविक पाहता क्लेम पण माझाच आहे. मी क्लेम करतो आहे, अगदी पहिल्या दिवसापासून करतो आहे. स्पर्धा ही सगळीकडे असते, असली पाहिजे, परंतु ब त्याच्यामध्ये प्रत्येकाने ह्यासुद्धा गोष्टींचं अवलोकन केलं पाहिजे की आपण जर आमच्याकडनं एकच नाव पुढं आलं तर मला वाटतं की ते आमच्या पक्षासाठी हिताचं पण राहील.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, ज्यामध्ये तरुणांची संख्या खरं तर सर्वाधिक आहे. खरं तर राज ठाकरेंच्या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते, मात्र हा जो जनाधार आहे तो आतापर्यंत फारसा मतपेट्यांमधनं दिसलेला नाहीये. त्यामुळे आगामी लोकसभेसाठी मनसे कोणासोबत जाणार का हेही अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र मनसेने जर एकला चलोची भूमिका घेतली तर मात्र पुणे लोकसभेसाठी मनसेचा उमेदवार कोण असेल? आता जी मी यादी सांगितलेली आहे त्यापैकी कोणी उमेदवार असेल की मनसे आणखी काही वेगळी भूमिका घेणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.